काय सांगचाल, आपण मोहोळ ते तुळजापूर एकशे पन्नास किलोमीटर रनिंग हा सायकलवरती पूर्ण केलं, त्याच्या मागचं कारण काय आहे नेमकं?
आता मी मोहोळ वाहतूक शाखेला एक वाहतूक अंमलदार म्हणून काम करतो. मी मोहोळ ते तुळजापूर हे अंतर सायकलवर पार करण्याचा कुठलाही उद्देश नव्हता. जे आता पालक आपल्या मुलाला सायकल न घेऊन देता केटीएम घेऊन देते, अडीच लाखाची, तीन लाखाची बुलेट घेऊन देते, पण आ- आपल्या पाल्याला ते एखादी सायकल घेऊन त्याच्या स्वतःच्या शरीराचा व्यायाम होईल, एखादे छंद लागेल असं न करता वाहनाचा वाहन घेऊन देते. हे एवढाच आपल्या प- सांगण्याचा उद्देश आहे की पालकांनी अल्पवयीन आहे तोपर्यंत तर कुठल्याही मुलाला वाहन घेऊन देऊ नये. अठरा वर्ष झाल्यानंतर त्याला वाहन घेतलं तर त्याचे वाहन परवाना काढून दिला पाहिजे, हेल्मेट दिलं पाहिजे. कुठलंही आपलं पाल्य हे अपघातात कुठलंही नुकसान होऊ नये एवढीच उद्दिष्ट आहे. त्यातलं सांगण्याचा उद्देश एवढाच की आपण कुठलेही सायकल हे शरीराचा व्यायाम घडते, कुठल्याही इंधनाची बचत होते. त्याच्यामुळे आपल्या सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आपण वाहन न देता सायकल घेऊन द्यावी आपल्या मुलाला, एवढंच.
आपण हे जे प्रवास आहे ते किती दिवसात पूर्ण केलं, किती कालावधी लागला आपल्याला?
मी सकाळी चार वाजता प्रवास मोहोळ येथून छत्रपती शिवाजी चौक येथून चार वाजून तीस मिनिटांनी सुरू केलेला प्रवास तुळजापूर आई तुळजाभवानी मंदिरात सकाळी साडेनऊ वाजता पोहोचलो. त्याच्यानंतर साडे अकरा वाजता रिटर्न प्रवास सुरू झाला. संध्याकाळी साडेसहा वाजता मोहोळ येथे पोहोचलो.
तुम्ही एकटाच गेलताय का अजून तुमचं अं, जोडीदार को वगैरे कोण होते?
माझे मित्र नारायण बनसोडे हे वय वय त्यांचे पंचावन्न वर्षे, हे पण सोबत होते.